जनावरांनी तुरीच्या झाडाची इतकी नुकसान केली होती की सगळे तुरीचे झाड अर्धे अर्धे तोडून आणि शेंगा खाऊन ठेवले होते. तर मी जे जे चांगले होते ते तोडून टाकली. तर मग चला आज चांगला याचा उपयोग करू. काही शेंगा उकडून खायला तर काही भाजीमध्ये टाकायला तोडून ठेवले आणि त्याचा त्याच्यासोबत आणली होती लाखोरीची भाजी. तर आज मस्त दाणे टाकून लाखोरीची आमटी करू. आमच्याकडे आमटीला आरण असे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर नमस्कार मंडळी, मी संगीता, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे.
तर सकाळच्या धावपळीमध्ये मी ते छान तांदळाचं पीठ टाकून छान आक्षी तयार करत आणि एका बाजूला पोलीमध्ये तुरीच्या शेंगा उकडी मांडले होते, तर ते दाणे शिलून घेत आहे आणि नंतर इथे लाकूडची भाजी छान बारीक बारीक चिरून घेत आहे आरणासाठी. तर टिफिनला आरण काही जमत नाही पातळ भाजी, तर मी त्यांना आक्षा करून देत आहे. तर इथे मी आरणाची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. सगळ्यात अगोदर मी जिरे, लसूण आणि मिरची टाकली आहे. तर तुम्ही मोहरी पण टाका, माझ्याकडे मोहरी नव्हती तर मी मोहरी नाही टाकली, तर तुम्ही न मोहरी अव अवश्य टाका. आणि इथे नंतर तिखट, हळद आणि तुरीचे दाणे टाकले आहे. तर तुम्हाला थोडं तिखट जास्त पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. नंतर तुमच्या आवडीप्रमाणे मीठ टाका. नंतर टमाटर टाका. टमाटर तुम्ही तिथे जास्त टाकू शकता आमटीमध्ये, कारण की आमटीमध्ये टमाटर जास्त राहिलं खूप छान वाटते. तर इथे टमाटर छान शिजू द्यायचे आहे. तर इथे काशी टमाटर असते ना, पुन्हा खूप छान लागले असते. तर इथे थोडा गरम मसाला टाकला. नंतर मग इथे लाकडीची भाजी टाकली. नंतर त्यांना छान अलटून पलटून टाकलं आणि छान शिजू दिलं. नंतर हे शिजल्यानंतर थोडे चेंबल्यानंतर आपल्याला इथे ताटी झाकून पाणी गरम करून घ्यायचं आहे. थंड पाणी टाकायचं नाही, आपल्याला गरमच पाणी टाकायचं आहे. तर इथे बघा मी अलग पाणी न गरम करता ताटीमध्येच पाणी गरम करून राहिलेलं आहे. आणि म्हणजे कसं खाली भाजी पण शिजते आणि वरतं पाणी पण गरम होते. नंतर आपल्याला इथं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त वाटत असेल तर तुम्ही इथे जास्त पाणी टाकून घ्या. तर बघा इथे मी थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि छान असं पातळ करून टाकत आहे. तर तुम्ही इथे बेसन पण टाकू शकता. तर मी इथे बेसन टाकले नाही, फक्त तांदळाचं पीठ असं पातळ करून घेतलं आहे आणि नंतर थोडं थोडं इथे भाजीमध्ये टाकत आहे. तुम्हाला जेवढं घट्ट पाहिजे आणि जेवढं पातळ पाहिजे तुम्ही ठेवू शकता. तर मला तर थोडं मला घट्टच पाहिजे, कारण भातासोबत घट्टच छान आमटी वाटते. तर आम्ही इथे आमटी म्हणत नाही, पण आता इथे तुमच्यासाठी मी आमटी म्हणत आहे, पण आमच्याकडे आरण म्हणतात इथे. तर इथे मी छान मेथी आणि सांबार टाकून इथे माझी आरणाची रेसिपी झालेली आहे. तर कशी वाटली? आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. धन्यवाद.